नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, आज आपण भोकरदन तालुक्यामध्ये वाकडी कुकडी या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण तीस पाच दोन हजार पंचवीसला या गायरान जमिनीच्या विषयामध्ये मी तक्रार दिली होती आणि या विषयी त- तक्रार अशी होती, या ठिकाणी जे गायरान धारकांनी जे गायरान धरलं होतं या गायरान तर ह्या शासनाने गायरान अ, या लोकांकडून हिसकावून घेतलं आणि तिकडं सांगतात त्यांचे पंचनामे नाही. याच्यामध्ये सगळ्यात मोठी चूक म्हणजे ग्रामपंचायतची आहे. दोन हजार तेवीसमध्ये ह्या ग्रामपंचायतला म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतला एक पत्र आलं होतं आणि त्यांनी ते पत्र अहवाल मागितला होता. त्या अहवालाच्या माध्यमातून हे गायरान त्यांच्याकडून घेतलेलं आहे. परंतु आज रोजी आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी सव्वीस हेक्टर हे जिल्हाधिकाऱ्याचं पत्र आहे आणि जिल्हाधिकाऱ्याच्या पत्राच्या अनुषंगानेच मी बोलत आहे. शासनाने ह्या लोकांची जमीन घेतली आहे, परंतु आमचं काही दुमत नाही. या लोकांची जमीन घेण्यामध्ये आमचं दुमत नाही, परंतु आमचं म्हणणं एकच आहे की सव्वीस हेक्टर ती तुमची शासनाने हे लेटर आहे, सव्वीस हेक्टरचा तुम्ही आदेश दिलेला आहे आणि सव्वीस हेक्टर ही शासनाने ताब्यात घ्यावं अशी आमची एक कळकळीची विनंती आहे. या माध्यमातून मी उपोषणाला सुद्धा इशारा दिलेला आहे. जर समजा या पंधरा दिवसामध्ये हे टोटल गायरान ह्या ठिकाणाहून अतिक्रमण जर नाही हटलं तर जालना जिल्हा अधिकारी या कार्यालयासमोर मी स्वतः हे सगळे गायरानधारक त्यांना मी घेऊन या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. जोपर्यंत हे गायरानमधलं अतिक्रमण सर्गत तुटत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी प्रकाश सुरडकर म्हणजे जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलचा मुख्य संपादक त्या ठिकाणी पूर्ण मीडियासह आणि ज्या ठिकाणचे अतिक्रमण हटलेले आहेत आणि ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत म्हणजे घराचे अतिक्रमण हे तोडण्यासाठी जालना जिल्हा अधिकाऱ्यासमोर ज्यांनी आदेश दिलेले त्यांच्यासमोर मी त्या ठिकाणी बसणार आहे. हीच आपली कळकळीची विनंती आहे. आणि जिल्हाधिकारी पांचाळकर साहेब, तुम्हालाही माझी कळकळीची विनंती आहे, कारण यावेळेस याच्या अगोदर मी तुमच्या सौर ऊर्जा कंपनीला सुद्धा माझं बोलणं झालेलं होतं. या संदर्भामध्ये त्यांनी सांगितलं होतं मला, त्यांनी एक महिन्याचा वेळ दिलेला आहे की आम्ही पोलीस प्रोटेक्शनसाठी पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राच्या माध्यमातून मी एक महिना फक्त त्यांची वाट पाहतोय. एका महिन्यामध्ये त्यांनी जर समजा हे अतिक्रमण जर नाही काढलं तर त्या ठिकाणी मी आपल्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे, याची दक्षता घ्यावी आहे. आणि या ठिकाणी गायरान जमीन दोनशे सव्वीस ग गट नंबर दोनशे सव्वीसमध्ये दोन सव्वीस हेक्टर जमीन जिल्हाधिकारी यांनी या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी दिलेली आहे, परंतु या गावकऱ्यांच्या म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी मागासवर्गीय समाजाने हे गायरान काढलेलं होतं आणि या गायरान धारकांची पूर्ण जमीन आज रोजी या कंपनीने हिसकावून घेतलेली आहे. परंतु आमचं सगळ्यांचं गावकऱ्यांच्या वतीने म्हणणं आहे, या ठिकाणी काही तक्रारी सुद्धा करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी दोनशे सव्वीसमध्ये सव्वीस हेक्टर जमीन ही शासनाने दिलेली आहे आणि दोनशे सव्वीस हेक्टर जमीन त्यांनी मोजून घ्यावी सगळी आणि या ठिकाणचं सर्वचे सर्व गायरानधारकांचं सह या ठिकाणचे अतिक्रमण हटवण्यात यावं. आपले काय नाव आहे?
संगीता बाबुराव खरसान.
थोडंसं जोरात बोला.
संगीता बाबुराव खरसान.
बर, तुम्ही कशासाठी आला इथं?
इथं आम्ही आमचं शेत होतं म्हणलं आम्ही यंदा आता वावर करावे, ते आम्हाला आम्हालाच मारू ठोकून आम्हाला काढून दिलं. या गावाचे लोक बी आम्हाला कोकणचे बोलू लागले, त्यासाठी
हां,
पोलीस लोकांना बी हा मार केले आम्हाला. म्हणजे बोट दोन बोट चालले गेले, आमची काही कानावर गोष्ट घेतली नाही. ते म्हणजे तुमच्याकडून काही होत नाही. मग आम्ही त्याच्या हातपाय जोडू लागलो की आम्हाला असं काहीतरी थोडं द्या आमच्यासाठी. ते नाही म्हणतात. ते म्हणजे तुमचं कशाचं आलं, तुम्ही कुठे बी जा, तुमचं काही होऊ शकत नाही.
असं कोण म्हणलं तुम्हाला?
हे सा- पोलीस लोक म्हणू लागले.
आज आले होते का?
आज आले होते ना.
बर.
तुमच्या हात दामदंटा करून बाहेर काढून दिलं. ते म्हणू लागले तुमच्या आमच्या आम्ही हातपाय तुमचे तोडतो ना, आमच्या गरीब लोकांचे का वरून तोडता तुम्ही?
त्यांच्याकडे. आपलं काय नाव?
ज्योती गणेश खरसान सर माझं नाव. आम्ही गरीब लोक आहे सर, मेहनत मजुरी करून आम्ही खातो सर, तिच्यामध्ये राबून खातो आम्ही, कष्ट करतो सर. आणि त्या लोकांना आमच्या जवळून जमीन हिसकून घेतली सर. आम्ही कुठे जावं सर? आम्ही आडवाला पाहू राहिलो तर आम्हाला मारू राहिले, दाटे देऊ राहिले सर, आम्हाला काढून देऊ लागले ते लोक.
तुम्ही भूमी नाही का?
भूमिहीन लोक आहे सर आम्ही, आम्हाला राहायला सुद्धा घर नाही सर.
बर बर किती लोकांनी गायरान काढलेलं आहे?
आम्ही तीस पस्तीस जणांनी गायरान काढले सर.
हे गायरान आणि बाकीचं गायरान?
हाव. बाकीचं गायरान हे लोक अतिक्रम करेल, त्यानं ते घर बांधले सर तिच्यावर.
बाकीच्या अतिक्रमणामध्ये घर बांधलेलं आहे का?
हा सर, एक
अरे, किती घर आहे बरं एकूण तो अंदाज? अंदाज
पन्नास
अंदाज तरी पन्नास एक घर आहे सर.
पन्नासशे घर आहे.
पन्नास शंभर.
बर, काय नाव
हा.
सर आम्हाला पार्वतबाई काशीनाथ कांगवाडे.
तुमचं? नाव काय? बर, तुम्ही गायरान काढलेलं आहे का?
हा, काढलेलं आहे, पण आम्ही त्याच्यावरच अं, मेहनत मजुरी करतो, पोट भरतो.
बर बर.
आमच्याजवळ काही नाहीये, गरीब लोक आहे आम्ही. या लोकांना अत्याचार करणं लावला आमच्यावर.
हे तुम्ही जे गायरान काढलेलं आहे याच्या व्यतिरिक्त लोकांनी गायरान काढलेलं आहे की इथं
हा हा, घर बांधलेले.
घर बांधलेले आहे?
हा, शंभर.
किती घर आहे अंदाजे? शंभर आहे का?
हा.
धन्यवाद.
साहेब, मग आपली गच्ची धरली पोलीसवाले आहे ना, मग आपल्यावर आ, पाय तोडून टाकतो म्हणे तुमचे, तुम्ही कधी पुढे गेटच्या पुढे आले तर.
कोण म्हणे?
पोलीसवाले म्हणे.
पोलीसवाले म्हणे का?
हा.
कोणतं नाव काय पोलिसवाल्याचं काय सांगता येईल का तुम्हाला?
काय होतं ते खातेदारीवाल्याचं?
काय नाव होतं पोलिसवाल्याचं?
राऊत.
राऊत.
हा.
त्यांनी तुम्हाला काय म्हणले?
गच्ची धरली त्याने, इथं आणलं, प- पाय तोडतो म्हणे तुमचे, तंगडे तोडतो, गेटच्या पुढं कधी आले कधी तर.
राऊत पोलिसाला म्हणे का?
हा.
त्यांनी परमिशन घेतली काढलेली काय त्यांनी?
हा, ते दारू पेल होते साहेब, मरणाचा वास येत आहे तोंडा वाचून.
पोलिसाचा?
हा.
अच्छा.
फुलाबाई पांडुरंग खरसान. आम्ही वीस वर्षापासून या गायरान काढले सर. वीस वर्षाच्या अगोदरपासून आम्ही त्याच्यावर उदरनिर्वाह करत होतो, पण यावर्षी आम्हाला या लोकांनी अचानकच आमच्यावर ते हल्ला केला. त्यानं सौर ऊर्जा आणली आणि आम्हाला काहीच नाही करू देऊ लागले ते. आम्ही जर आलो तर ते म्हणतात इथं थांबायचंच नाही तुम्ही, तुम्ही जर थांबले तर तुमचे हातपाय तोडू आम्ही.
बर
तुम्हाला काय करायचं तर तिकडं कलेक्टर जवळ जा आणि तिकडं करा काय करायचं तर, आमच्या इथं थांबूच नका तुम्ही. आम्हाला यावर्षी पेरायचं होतं सर, तर यानंतर आमचं पुरं हिसकून घेतलं, आम्हाला काहीच करू देत नाही देत नाही ते. तसंच लेकरा बाळाचा ईद बाबा आहे आम्ही सगळ्या.
आपलं काय नाव?
बाबूराव सांडू खरसान.
बर, काय नेमकं तुमच्या गायरांचा विषय काय आहे?
वाकडी कोकडी ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायती कोकडी शिवारातली गायरान जमीन दोनशे सव्वीस गट नंबरमध्ये एकोणीसशे ब्याण्णव पासून आम्ही करून खातो. तीस चाळीस लोक आम्ही दरवर्षी पीक पेरा तहसीलला देतो, त्याची वसी घेतो आणि आम्ही जमीन करून खातो. आम्ही भूमिहीन लोक आहे, आमचे छोटे छोटे लेकरं बाळ आहे, आम्ही एस सी समाजाचे कॅटेगरीतले लोक आहे सगळे.
किती वर्षापासून जमीन करता तुम्ही?
एकोणीसशे ब्याण्णव पासून सर.
पंचनामा झालेले आहेत का?
पंचनामे झालेले पण नकला देऊन राहिले तहसीलवाले आम्हाला.
का बरं?
आम्ही दोन तीन वेळेस मागितल्या, दोन चार वेळेस, तर ते म्हणे आमच्याकडे नाही आहे.
बरं, त्याच्यानंतर तुम्ही काय केलं? तक्रार बिक्रार काही केली का?
तक्रारी केल्या आम्ही ना, कलेक्टरला निवेदन दिलं, एस डी एमला दिलं, तहसीलदारला दिलं, हे सगळे निवेदन देऊन आलो आम्ही.
हं. हं. बर,
पण आम्ही इथं आलो आता हे काम अडवला तर पोलिसाच्या गाड्या येतात, तीन चार वेळेस गाडी आली आणि आमच्या बायाला माणसाला मारहाण करतात. आता दोघं दोन बायाला येते, मॅडमनं दो, दोन दंडे मारले आणि पोलिसांना लोटत लोटत बाहेर आणलं आम्हाला.
ज्या मॅडम दंडे मारले ते मॅडमचं काय नाव माहिती आहे का तुम्हाला?
ते काही सांगता येणार नाही साहेब.
कोण पोलीस आले होते ते?
हा, पोलीसवाले होते.
अच्छा, किती गाड्या होत्या पोलिसांच्या?
काय पोलीस दोन गाड्या होत्या.
दोन गाड्या होत्या का?
हा,
किती टाईम झाला आलं ते इथं?
ते दोन दीडच्या दरम्यान आले.
दोन दीडच्या.
हां,
अच्छा, त्यांच्यासोबत कोणी अधिकारी होते का या कंपनीचे?
कंपनीचे अधिकारी नव्हते कोणी.
नाही का?
नाही, कंपनीचे अधिकारी काही दिसले नाही, अधिकारी कोणी दिसले.
बरं, ह्या गायरांमध्ये अजून काही आहे का?
ह्या गायरानामध्ये दोनशे सव्वीस गट नंबरमध्ये दीडशे घरं बस शंभर घरं बसलेले आहे.
बर
त्याला कोणी त्रास देऊन नाही राहिलं.
बर
एक ह्या आमच्या गायरानामध्ये इकडे एक बाजूला आहे, एक एकर त्या बाच्या ताब्यात आहे, त्याला कोणी त्रास नाही देऊ राहिलं.
बर
आणि याच्या फक्त एस टी आणि एस सी लोकांनाच त्रास देऊ राहिले इथं, बाकी पाटील लोकांना एकाला बी त्रास नाही आहे.
बर.
त्यांच्याकडे वीस वीस जमीन एकर जमीन पन्नास एकर वाल्याकडे एक एक कोटीचं घर आहे, त्यांना काही म्हणून नाही राहिले. फक्त एक गरीबावरच अन्याय चालला सर, आणि आम्ही भूमिहीन लोक आहे.
आणि या ठिकाणी गायरान आहे, गायरान गट नंबर दोनशे सव्वीस आणि शासनाने यांना सौर ऊर्जा प्रकल्पासाठी ही जमीन देण्यात आलेली आहे सव्वीस हेक्टर. आणि या सव्वीस हेक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू आहे. आणि आत्ताच काही वेळापूर्वी या ठिकाणी मागासवर्गीय महिलांना पोलिसांकडून मारहाण झालेली आहे. ह्या मारहाणीचं पोलिसांकडे परमिशन आहे का? दुसरा मुद्दा, या ठिकाणी जे अतिक्रमण काढलेलं आहे ह्या गायरानधारकांनी यांच्याच अतिक्रमण या लोकांनी खाली केलेलं आहे आणि या ठिकाणी जी वस्ती आहे ती वस्ती तशीच आहे. आणि आमचं म्हणणं आहे शासनाला आणि जिल्हा अधिकारी जालना यांना का या लोकांची जमीन न घेता या लोकांची जमीन घ्याच, आमचं म्हणणं नाही, परंतु सव्वीस हेक्टर जमीन ज्या शासनाने या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी देण्यात आलेली आहे ही जमीन सव्वीस हेक्टर त्यांनी त्यांच्या ताब्यात घेण्यात यावी.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.